त्यांचे सर्व माझे सन्माननीय सहकारी, माझे सर्व मित्रपरिवार, खरं तर एक अशक्य अशी गोष्ट आज आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळते. मला अभिमान आहे की शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये अशा युवकांचा जन्म झाला जे आपल्या परिसरातल्या माता भगिनी सुरक्षित व्हाव्यात, आपल्या परिसरातले शेतकरी सुखवले जावे ही मनोकामना घेऊन 3000 किलोमीटर ज्योत घेऊन पळणारा एकमेव मतदारसंघातला युवक म्हणजे तो शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे. आज जेव्हा आम्ही अनेक लोक मला भेटले आणि मी त्यांना म्हटलो मी आमच्या मुलांसाठी आलेलो आहे, ते सगळे अचंबित झाले की एवढ्या लांब ज्योत घेऊन कसंच मुलं चाललेत. तर ते म्हटले ही आमच्या मातीचे कमाल आहे, ही आमच्या मुलांची कमाल आहे. आणि म्हणून विखे पाटील जे महाराष्ट्रात ओळखले जातात ते फक्त विखे पाटीलमुळे नाही, विखे पाटलांबरोबर असलेले सैन्य एवढं मजबूत आहे की त्यांना कुठलीही अडचण होऊ शकत नाही. आज या प्रवासाला सुरुवात करत असताना सर्व युवक जवळपास 100च्या संख्येमधून या ठिकाणून निघणार आहेत आणि अतिशय जंगी स्वागत त्यांचं राहत्या तालुक्यामध्ये केलं जाणार आहे. मला आनंद आहे की या प्रकारचा धार्मिक उत्सव आमच्या परिसरातले युवक करत आहेत आणि त्यापेक्षा मोठा आनंद की मी दिलेला शब्द मला पूर्ण करता आला. मला त्या कालावधीमध्ये आठवतं, भावनेच्या भरात मी तेव्हा बोलून गेलो होतो, पण आमचे मुलं हुशार असतात, ते शब्द पकडतात आणि त्यांनी मला इकडं धरून आणलं. आणि खरं माझ्या मुलांमुळंच माझं आज आयुष्यात पहिल्यांदा कामाख्या मातेचं दर्शन त्यांनीच घडून आणलं. आणि म्हणून जे आपण काही करत नसतो, देवीला करून घ्यायचं असतं आणि या मुलांच्या माध्यमातून कामाख्या मातेने आमच्याकडून हे करून घेतलं. राजकीय विषय आज काय बोलायचा नाही, मुलांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे योग्य त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मांजरींची काळजी करत नाही आम्ही. मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठीच टायगर अभी जिंदा आहे.
खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.